हेच दाडीवाले साहेब मी यांच्या मांडीला, मांडीला मां ला। मांडी लावून बसू शकत नाही हे आम्हाला काम करू देत नाहीत हा घ्या माझा राजीनामा म्हटलं आनंद आहे काय स्वाभिमान दाखवला आणि काही दिवसात बघतो तर त्याच्या मांडीवर जाऊन बसले या मांडीला मांडी लावून कुणाला तरी वाटलं की आपला सात बाराचा सा उतार आहे ठाणे म्हणजे त्यांना आज कळलं असेल बरेच दिवस मी त्याला शांत चालू आहे आज ठाण्यातल्या शिवसैनिकांमध्ये सुद्धा चैतन्य निर्माण झालं असेल असा आजचा सर्व संवादाची सुरुवात झालेली आहे तीस चाळीस वर्ष येतोय मी ठाण्यात जास्तच असेल कदाचित पण आज पहिल्यांदा आलो आम्ही आणि त्या आनंद आश्रमाच्या समोर आम्हाला विरोध विरोध करायला काही दमली होती माणसं ती पाहिल्यानंतर मनात की वाली द्यायची आम्हाला आनंद आश्रमात जाऊ दिला नाही खरं सांगू का रावसाहेब आपलं भाग्य आपल्याला जाऊ दिलं नाही कारण तो आनंद आश्रम नाही तिथं आनंदच नाही आहे <प्रावाद> तो आनंद आश्रम नाही तिथं तो आनंदच नाही आहे तो आहे लाचारांचा आश्रम आश्रितांचा आश्रम ते सगळे आश्रित तिथे बसतात स्वाभिमानानं बाहेर पुतळा आहे त्या पुतळ्याला मात्र आम्ही अभिवादन करून आलो आणि म्हणून एक सांगतो तुम्ही किती प्रयत्न करा मानधानं भगिनी काल मी केरळला होतो तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपल्या महाराष्ट्रात काय चाललंय हे पाहिल्यानंतर अनेकांना वाटेल वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांना त्यांच्यावर प्रेम करणारे समर्पित जीवन जगणारी शिवसैनिकांची फौज उभ्या देशात आहे ती सगळी वाट बघते काश्मीरपासून कन्याकुमारी पर्यंत मधल्या काळात त्या केरळची मंडळी आली होती आदरणीय उद्धवजींनी बोलवलं म्हणाले अरे केरळची माणसाने जरा बघ त्यांनी मला त्या बोलवलं म्हटलं या तुम्ही मी आज साहेबांशी बोलताना म्हटलं साहेब आता तुमच्या त्या फेसबुकवर आहे जरूर बघा म्हटलं साहेब मला अभिमान वाटलं इतक्या दूर राहून एकलव्यासारखं आपण त्या साहेबजवळ आहेत मुंबईत आहेत भेटतो त्यांना त्या एकलव्यासारखी ती मंडळी तिथं उभी आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच काम करतायत <प्थारी> केवढा अभिमान वाटला म्हटलं बा इतक्या दूर राहून ही माणसं तिथं भारतीय कामगार सेना सुरू केली त्यांनी तिथं शिवसेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं इतकं सुंदर कार्यालय बनवलेलं की विचारू नका आणि आम्ही ठाण्यात मला आज खर तर खूप आठवण येत पण हा कसा गेला होता तेही तुम्हाला आठवत असेल म्हणजे महापालिकेची निवडणूक होती मला वाटतं डोंबिवली कल्याणची साहेब आपल्याला आठवत असेल त्या व्यासपीठावर हेच दाढीवाले साहेब मी यांच्या मांडीला मांडी लावून मांडी ला, बसू शकत नाही हे आम्हाला काम करू देत नाहीत हा घ्या माझा राजीनामा म्हटलं आनंद आहे काय स्वाभिमान दाखवला आणि काही दिवसात बघतो तर त्याच्या मांडीवरच जाऊन बसले या मांडीला मांडी, मांडी लावून मांडी ला, मांडी ला। असली माणसं ही त्या ईडीच्या भीतीनं तुम्ही पळालात इथं बसले वाघ बघा इडीच्या कारवाईला न डगता बसलेले वाघ आम्ही नाही परवा केली साहेबांनी मला राज्यामध्ये फटक दिला कशासाठी जगायचंय माझ्या हातावर तो मला वाटत जंजीर मला मेरा बाप गद्दार गद्दारे मेरा बाप चोर आहे त्यांच्या हातावरचणार मेरा बाप गद्दार आहे मला अभिमान आहे माझ्या हातावर मी शिवसेना प्रमुखांचा एकनिष्ठ शिवसैनिक आहे ठाण्यात तुम्हा सर्वांचं त्यासाठी कौतुक करतो किती प्रलोभन आली असतील तुम्हाला पैसे घ्या हे घ्या ते घ्या धमकी घ्या दिली आहे दुकान तोडा स्टॉल तोडून टाका त्यांचे धंदे तोडून टाका सगळं गेलं पण तरीही तुम्ही विचलित झालं नाही तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे हो आज सांगताना आणखीन एक आठवण येते बरं का ठाणे महानगरपालिकेत झालेली गद्दारी खोपकरला विसरू नका आनंद दिघेचं नाव घेणाऱ्या लोकांनी त्या दिघे साहेबांनी काय केलं होतं निष्ठा काय असतेची दाखवली होती ते दिघे साहेब कुठं आणि दिल्ली स्वरांचे पाय छेपणारे तुम्ही कुठं आज तर साहू साहेबांनी लिहिलं आहे काय परिस्थिती आहे संबंध राजकारण जो देशातलं चाललंय ते पाहिल्यानंतर महाराष्ट्राला हसतायत बरं का सगळ्या देश बर? देशभर अख्ख्या देशभर असत आणि म्हणून मी अधिक बोलणार खूप बोला असं वाटतंय मनात खूप आहेत विचार पण ते सगळे दिग्गज बसलेत पण काही गोष्टी जाणीवपूर्वक सांगेन छोट्या मोठ्या गोष्टी असतात तुम्ही विचलित तर होत नाही आहेत पण सुद्धा कुरबुर असते माझं एखादं छोटंसं काम नाही झालं माझा फोन नाही केला तेवढा केला असतं तरी झालं असतं हे गैरसमज काढावं हे कोणाकुणाला फोन करतात तुम्हाला कल्पना नाहीये धारसान उभं राहिलं पाहिजे खबरदार जर टाच बारुनी याल पुढे चिंदड्या उडवीनं राई रावड्यावड्या ते जे मावळ्याचं गीत आहे ना ते तुमच्यात स्फुरलं पाहिजे ही नुसती संवाद यात्रा नाही ही चैतन्य यात्रा ही चैतन्य निर्माण करण्यासाठी आलेली यात्रा लक्षात खबरदार जर टाच बारुनी याल पुढे चिंदड्या उडवीन राई राई एवढ्या कुण्या गावचे पाटील आपण कुठे चालला असे शिव ही ओलांडून तीर असे हा मर्द मराठ्याचा बी बच्चा असे हे हाडे माझे लेचे पेचे नसे ह्या नसा नसातून हिंमत बाजी असे कुण्या गावचे आपण कुठलं ते गाव तुमचं साताऱ्यातलं <laughs> कुण्या गावचे आपण ठाण्यात कसे आणि म्हणून तुला सर्वांना सांगतो ज्या हिकमतीनं ज्या ताकतीनं तुम्ही उभे राहत आहे ना परवा खर तर मराठी भाषा दिन झाला आणि त्या मराठी भाषा दिनामध्ये त्या दिवशी मी कुसुमांची एक कविता म्हटली माझ्या मराठीचा लावा ललाट असं टिळा माझ्या मराठीचा लावा ललाट असं टिळा हिच्या संघे जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा काय मराठीची ताकद आहे बघा हिच्या संघ जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा हिच्या कुशीत जन्मले काळे कडखर हात हिच्या कुशीत जन्मले काळे खणकर राहत ज्यांच्या दुर्दम्य धीराने मृत्यूवर केली ही मात तो दुर्दम्य धरा मृत्यूवर सुद्धा मात करता येईल त्याच्या पुढचा कडवा आणखीन सुंदर आहे नाही पसरला कर हात कोणापुढे पसरला नाही नाही पसरला कर दान नाही पसरला कर मागा वयास दान कधी ना, ना मान या सुद्धा कधी मान लवली नाही तो मराठी माणूस छत्रपती शिवरायांचा इतिहास आपण बोलत राहतो वाचत राहतो पण औरंगजेबाच्या दरबार मी मराठा राजा आहे वाकणार नाही झुकणार नाही मागच्या रांगेत उभा राहणार नाही हे सांगणारा मराठा कुठे आणि दिल्लीश्वरांच्या त्या त्या लोकांच्या पाया पडणारा हा मराठा कुठे यातनं समजून जा तुम्ही आणि म्हणून तुम्हाला एक सांगतो तु। ठाण्यानं जी प्रतिमा आहे ती मलिन झाली आहे ठाण्याची प्रतिमा मलीन झाली आहे मला एका गोष्टीचा अभिमान वाटतो किती आक्रमण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर होत आहेत चारी बाजूने आपल्याला चक्रविवाद पडकल्यासारखं अडवलं जात आहे या देशामध्ये जेवढ्या भ्रष्टाचार म्हणजे आश्चर्य वाटतं की देशाचे पंतप्रधान म्हणतात सत्तर हजार करोड का घोटाळा आहे आठ दिवसात तो माणूस तिकडे येतो पक्षात घेतात उपमुख्यमंत्री करतात हे दुसरं तर लाचार कालचा मुख्यमंत्री आज उपमुख्यमंत्री झाला एवढं सगळी लाचारी पत्करणारी माणसं उभी आहेत चारी बाजूने आक्रमण ईडी जीडीची कारवाई झालेली आहे अनेक कारवाई करतात बदनाम करतायत रोज लांछनं फेकतायत पण या देशात त्या सिंहासनाला आवाज देणारा एकच माणूस आहे त्याचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि म्हणून त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तुम्ही कडमट शिवसैनिकात आज आपण जमलोय ही सुरुवात आहे ही सुरुवात गद्दारांना कायमच गाडून टाकण्यासाठी आहे वणवाय पेटलेला चटके बसतील त्याचा दहा सुद्धा लागेल पण न थापता थांबणार नाही उतरणार नाही मात नाही घेतला वसा मशाल पेटविल्याशिवाय थांबणार नाही यासाठी आजचा हा मिळावा या ठिकाणी संपूर्ण आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आपली रजा घेतो असेच कडवट उभे राहा वंदनीय शिवसेना पण पाहतायत बरं माझं ठाणं असं शब्द आहे त्यांचा हे माझं ठाणं आहे ते माझं ठाणं लाचारांचं ठाणं झालंय स्वाभिमानी मराठी माणूस म्हणून उभे राहा आणि पुन्हा एकदा दखुदे साहेब ते गेले असतील पण आम्ही निष्ठावंत आजही इथं आहोत तुमच्या मनातली इच्छा आम्ही कडवट शिवसैनिक पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशी शपथ घ्या छत्रपती बाब कडे सुद्धा मुठभर मावळे होते पण मुठभर मावळ्यांना घेऊन निष्ठावंत मावळ्यांना घेऊन इतिहास घडवला तुम्ही तर पसावं राहत रे सहज इतिहास घडवाल तो इतिहास तुम्ही घडवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र वंदे माता तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी